नमस्कार, मी Vishwas Patil
मी Manisha Polekar.
आणि आमच्या दोघांचं एक खूपच सुंदर असं गाणं आलेलं आहे ज्याचं नाव आहे
tulapahunmi.
जे आलं आहे KP film प्रोडक्शनवर. गाईज, नक्की बघा, खूप सुंदर सॉन्ग आहे, खूप प्लिझंट सॉन्ग आहे. म्हणजे या पावसाळ्यामधलं तरी तुम्हाला बघण्यासाठी एकमेव आणि खूप सुंदर काम सॉन्ग आहे, त्याच्यामुळे नक्की बघा.
काय सांगाल गाण्याबद्दल की कसा तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय आणि गाण्याचं शूट कसं झालं होतं?
गाणं ॲक्च्युली परवा रिलीज झालं आहे आणि गाण्याला खूप छान रिस्पॉन्स आला आहे. प्रत्येक सोशल मीडियावर, यूट्यूब असेल किंवा इंस्टाग्राम असेल, खरंच खूपच सुंदर रिस्पॉन्स आला आहे, कारण गाणंच तसं झालं आहे. कोकणमध्ये शूट झालेलं आहे गाणं. जवळपास एक दीड महिन्यापूर्वी आम्ही शूट केलेलं आणि ते गाणं आत्ता टाकलं आहे आणि प्रचंड मला तरी खूप छान रिस्पॉन्स आला आहे. तुला काय वाटतंय?
Yes, of course, I am so excited. Actually first song असल्यामुळे मी सतत कमेंट्स, सतत व्ह्यूज आणि हे सगळं मी चेक करत राहते की किती आहे, काय झालं. So I am so excited की येस, काय पब्लिक काय रेस्पॉन्स करत आहे आणि कान लावून बसली आहे मी <laughs> लिटरली की काय रेस्पॉन्स मिळतोय मला. बट गाणं खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे मला माहिती आहे की लोक तर एन्जॉय करणारच. Of course, yes.
बरं, तुझं हे पहिलंच सॉन्ग आहे. दडपण आलं होतं का आणि विश्वासने ऑलरेडी आधी केलं होतं?
My God, I can't explain actually. मला लिटरली आम्ही दोघं सेटवर भेटलो, आम्ही त्याला सेटवर बघितलं, आम्ही रात्री एकत्र ड्राईव्ह केलं, बट आम्ही भेटलो सेटवरती. विश्वासबद्दल तर मी खूप आधीपासूनच ऐकून होते की he is good dancer, actor and everything is like, but विश्वासला face to face भेटायचं आणि त्याच्यासोबत काम करायचं, माय गॉड, मला खूप टेन्शन आलं होतं खरं तर. बट मला असं वाटतं की सेकंड डेलाच आमचं प्रॅक्टिसला टेन्शन दूर केलं त्याने.
असं रिस्पेक्ट वगैरे काही नाही आहे, आता बोलतीये ती कॅमेऱ्यावर.
अरे काय, मी खूप घाबरले होते खरं तर. सिरियसली, मी त्याच्याकडे बघतच नव्हते, म्हणजे मला नाहीच बघायला व्हायचंच नाही त्याच्याकडे. मग मला असं वाटतं की आम्ही एक डान्स प्रॅक्टिस केली आणि त्यावेळेला मला असं वाटतं की आम्ही इतके चांगले फ्रेंड्स झालो आणि इतके चांगले फ्रँक, त्यामुळे मला असं वाटतं की सीन पुरतं आम्ही सिरियस व्हायचो, पण इतर वेळेला सगळं हसण्यातच गाणं शूट केलं आम्ही.
मुळात ॲक्च्युली कोणताही प्रोजेक्ट करताना तुम्हाला कम्फर्टेबल होण्यासाठी एखादा दिवस ॲटलिस्ट जावंच लागतं. त्याच्यामुळे पहिला दिवस तर आम्ही काही बोललोच नाही. आपल्याला स्वभाव, कोणत्या व्यक्तीचा स्वभाव कसा असतो माहीत नसतो, but we were like perfect match गाण्यासाठी. त्याच्यामुळे जाम जमलं होतं आमचं गाण्यामध्ये आणि जोडी पण छान दिसली आहे पडद्यावर.
ओके. विश्वास, तू याआधी गाणी केलेली आहेस. सो गाणं सिलेक्ट करताना तुझं असं काही वेगळं आहे का की अशाच टाईपची गाणी मला करायची आहेत किंवा?
जर तुम्ही माझी गाणी बघाल तर मला सुदिंग गाणी आवडतात. मला जास्त अशी धांगडधिंगा गाणी आवडत नाही. तरीही मी एक दोन केलेली आहेत ती ट्रायल व्हर्जन म्हणून, बट बेसिकली मला अशीच गाणी आवडतात की जी ऐकण्यासाठी सुदिंग राहील. जसं की माझं पिल्लू झालं, त्याच्यानंतर मग मांडवादारी झालं, किंवा मग हे आपलं गाणं आलेलं गाणं आहे tulapahunmi, ते झालं. त्यामधलं हे सर्वात सुंदर आणि प्लिझंट गाणं आहे. त्याच्यामुळे माझी तरी इच्छा आहे की तुम्ही आवर्जून ऐकावं.
बरं, तुझं कास्टिंग कसं झालं होतं, काय सांगशील त्याबद्दल? कारण कसं आहे की सोशल मीडियावरती व्हायरल असणारे कदाचित कलाकार घेत जातात. सो आणि तुझ्याकडे एवढं
ॲक्च्युली सी, कास्टिंग असं हे नाही खरं तर माझी 8 इयरची जर्नी आहे याच्या मागची, जी मी ॲज अ ॲक्टर म्हणून करत होते. बट मला असं वाटतं की मला हवा तेवढा रिस्पॉन्स नाही मिळाला with families issues and industries problem and all सगळ्यासाठीच. So नंतरला असं ठरवलं की एक काहीतरी गाणं करायचं आणि असं गाणं करायचं की ते ॲटलिस्ट लोक एन्जॉय करतील. सो मी त्या गाण्याच्या शोधात गेले. नंतरला ऋषीबीकडे बरेचसे सॉंग्स बघितलेत मी आणि खूप सॉंग्स ऐकले. त्यानंतरला हे गाणं ऐकल्यानंतरला असं वाटलं की आता कुठलंच गाणं ऐकायचं नाही आहे आणि ऋषीबीला सांगितलं की गाणं लॉक कर. आणि त्याचबरोबर लोकेशन्स बघितल्यावरती मी खूप एक्सायटेड होते खरं तर. त्यामुळे येस, ऑफकोर्स मजा आली. Thank you.
विश्वास, तू काय सांगशील, तुझी जर्नी कशी होती या प्लॅटफॉर्मपर्यंत येण्याची?
म्हणजे पर्टिक्युलर या प्लॅटफॉर्मसाठीच विचारतोयस का?
नाही, डिजिटलवरती येण्याचं.
अच्छा, ओके. मी म्हणजे मला तर सांगताना प्रचंड अभिमान होतो की मी शेतकरी आहे, माझे आईवडील शेतीच करतात. मी जवळपास 5 वर्षांपूर्वी पुण्यामध्ये आलो MPSCचं कारण सांगून, आणि त्याच्यानंतर मग मी सोशल मीडिया यूज केला. मला अगोदरपासून जरा ॲक्टिंगमध्ये आवड होतीच. ड्रामासाठी ॲडमिशन घेतलेलं मी संभाजीनगरला, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीमध्ये ड्रामाची जरा बोंबच आहे, ते सांगण्यासाठी मला हरकत नाही. त्याच्यानंतर मग मला सोशल मीडियावर म्हणजे मुळात सांगायचं म्हटल्यानंतर मी असा हा घास खाण्याऐवजी मी असा हा घास खाल्ला आहे. सोशल मीडियाकडून मी ॲक्टिंगमध्ये घुसलो आहे. मग मला तिकडे चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि त्याच्यानंतर मग सिरीज असेल किंवा चित्रपट असेल, तर ही मी अशी सगळी सगळी माझी जर्नी आहे. आणि दुसरी गोष्ट ही की इथपर्यंत यायचं म्हटल्यानंतर माझ्यासाठी प्रचंड टफ होतं, कारण गावाकडचा मुलगा म्हटल्यानंतर त्याला भरपूर कॉम्प्लिकेशन्स येतात. तुम्हाला सांगायचाच विषय हा की भाषा असेल, त्याची स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग असेल, कारण जमीन आसमानाचा फरक आहे रुरल एरिया आणि अर्बन एरियामध्ये. त्याच्यामुळे मला तरी कॉम्प्लिकेशन आले, पण विषय असा आहे की तुम्हाला जर करायचं असेल तर, जिद्द असेल तर तुम्हाला काहीच आडवं येत नाही.
बरं, पहिलं प्रोजेक्ट जेव्हा तुला मिळालं, घरच्यांची रिॲक्शन काय होती आणि आत्ताचा प्रोजेक्ट बघूनही काय रिॲक्शन दिलंय?
आता तर म्हणजे माझे भरपूर इंटरव्ह्यूज वगैरे आलेले आहेत न्यूज चॅनल्सला आणि त्याच्यानंतर न्यूजपेपरला नाव आलेलं आहे, त्याच्यानंतर गाणी येतात, त्याच्यानंतर प्रोजेक्ट्स येतात. सुरुवातीला जेव्हा माझा पहिला प्रोजेक्ट आला होता माझं पिल्लू नावाचा, म्हणजे ऑफर मला मला जेव्हा झाली होती तेव्हा ऐन दिवाळीलाच त्यांनी मला बोलवलं होतं, प्रवीण कोळींनी वगैरे. तर तेव्हा तर प्रचंड विरोध विरोध तर आज पण आहे त्यांना, म्हणजे त्यांना कळत नाही त्या गोष्टी, इनोसंट आहेत माझ्या घरचे प्रचंड, त्याच्यामुळे ह्या गोष्टी त्यांना तेवढ्या अवगत नाही आहेत. पण त्या प्रोजेक्टपासून आजपर्यंतचा प्रवास म्हटल्यानंतर ते आता थोडेफार नमलेले आहेत, बट माझा भाऊ आणि माझ्या वहिनी माझ्या पाठीशी खूप खंबीर उभे आहेत. आणि तसं प्रत्येकांच्या घरच्या प्रत्येकांचे पॅरेंट्स राजी असतात असा विषय नाही आहे, बट माहिती नसतात घरच्यांना. But yeah, everything is good right now. Thank you.
तू काय सांगशील, तुझ्याकडून काय रिस्पॉन्स?
ॲक्च्युली मला असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही फील्डमध्ये काम करायचं असेल, एनी फील्ड, सो मला असं वाटतं की तुमच्याकडे पैशापेक्षा जास्त पेशन्स आणि कॉन्फिडन्स हवा असा पाहिजे खरं तर. सुरुवात केली तेव्हा खरंच फॅमिलीने नाही सपोर्ट केला, बट त्यानंतरला ॲक्च्युली त्यांचं पण काही मिस्टेक नाही आहे खरं तर. मला असं वाटतं की त्यांना खूप इन्स्टंट्स लागतात, खूप पटापट असं वाटतं की खूप फास्ट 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 प्रोजेक्ट आले पाहिजेत किंवा फास्ट फास्ट गोष्टी झाल्या पाहिजेत. अशा तर खूप गोष्टी फेस केल्यात इंडस्ट्रीमध्ये, तर खूप जास्तच फेस केलं आहे. सो मला वाटतं की आत्ता कुठेतरी येस गाडी रुलावर येते आणि मला असं वाटतं की ह्या सॉंग्समुळे तर जरा जास्तच येणार आहे. आणि मला असं वाटतं की विश्वाससोबत गाणं केलं तर,
बस बस बस, ही माहिती का अशीच चढवते, असा काही विषय नाही.
विश्वाससोबत गाणं केलं तर मला वाटतं आता जास्तच गाडी रुलावर येणार आहे.
एकदा एकदा कॅमेरा बंद झाला ना की इज्जत काढायला सुरुवात.
अजिबात नाही.
बरं विश्वास, आता ही तुझी शाळा घेते, पण ही नवीन होती सेटवरती तेव्हा काही प्रँक वगैरे केले होतेस का?
ॲक्च्युली सुरुवातीला आम्ही तर एक दिवस सुरुवातीला बोललोच नाही एकमेकांशी, कारण मला हिचा स्वभाव,
मला असं वाटलं की ह्याला खूप ॲटिट्यूड आहे, सो मला वाटलं की मी खूप नर्वस होते खरं तर ह्याच्यासोबत काम.
अरे ॲटिट्यूड तर हिनी दाखवला होता इथून तिथून. मला वाटलं भाई काय भाई अजिबातच बोलत नाही. पण त्याच्यानंतर नाही, सेकंड डे पासून तर सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत झाल्या. म्हणजे आम्ही जेव्हा डान्सची रिहर्सल केली त्याच्यानंतर एक दोन गोष्टी अशा झाल्यात की यार त्या ठिकाणी आम्हाला कम्फर्टेबल व्हायचं होतं, कारण जेव्हा गाण्याच्या शूटची किंवा हुक स्टेपची गोष्ट येते ना, तेव्हा तुम्हाला एकमेकांना समजून घ्यावं लागतं. त्याच्यामुळे त्या रात्रीपासून त्या संध्याकाळपासून जेव्हा रिहर्सल झाली त्याच्यानंतर मग आमची जोडी मस्त झाली ते सॉंगच्या शूटच्या वेळेस.
नक्कीच लोकांनाही गाणं आवडेल. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
सर्वांना मी सांगू इच्छितो की परत एकदा सांगतो की आमचं नवीन गाणं आलंय, tulapahunmi नावाचं गाणं आलंय ते KP प्रोडक्शनवर. नक्की जा, गाणं बघा, तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा, नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि नक्की बघा गाणं आणि नक्की ऐका.
ऑफकोर्स येस, गाणं खूप सुंदर झालं आहे आणि आम्हाला तर खूप अपेक्षा आहेत. मला असं वाटतं ना की मला हे खरं तर जेन्युअन सांगावं असं वाटतं की आपण हे सगळं PR आणि हे सगळं प्रमोशन हे सगळं खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. पण तुमच्याकडे जर बेस्ट प्रोडक्ट असेल ना तर मला असं वाटतं की जनता तुम्हाला उचलूनच धरेल. आणि मला असं वाटतं की एक बेस्ट प्रोडक्ट आलं आहे आणि ते लोकांना आवडेल नक्कीच आणि ते एन्जॉय करतील. सो येस, ऑफकोर्स सगळ्यांनी एन्जॉय करावं.